मित्र हो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की बाबा हे मराठमोळं युट्यूब चॅनल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनल लागली सबस्क्राईब करून टाका. मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवणार आहे त्या नोटिफिकेशनच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचतील आणि आपण त्या व्हिडिओचा खूप सारा आनंद घ्यायचा. मित्रांनो मित्रांनो संतोष देशमुख हत्याकांड प्रकरण महाराष्ट्रामध्ये प्रचंड गाजलं गेलं. त्या प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं सगळा इन्व्हॉल्युशन होतं, त्याच्यामध्ये पॉलिटिक्सवाल्यांचा असेल किंवा प्रशासनाचा असेल, पोलिसांचा असेल, ह्या सगळ्यांनी कसा बट्ट्याबोळ तिथं आणि सगळ्याचा कसा जो काय आपण कायदा सुव्यवस्था सगळ्या गोष्टी बोलतो ते सगळं कसं धाब्यावरती बसून त्या ठिकाणी जो कार्यक्रम केला आणि ज्या पद्धतीने संतोष देशमुखांना मारण्यात आलं आणि त्यांच्या त्यांची केस डायव्हर्ट करण्याचा जो काही प्रयत्न करण्यात आला ना, ते खरंच त्या बीडमधलं अत्यंत दुर्भाग्य आहे. कारण बीडचेच एक मंत्री होऊन गेले, आपले धनंजय मुंडेंचेच, पंकजा मुंडेंचे वडील गोपीनाथरावजी मुंडे साहेब, ह्यांनीच कायदे बनवले. ह्यांनी ज्या प्रकारे गुंडगिरी संपन्न केली महाराष्ट्रामधली, ते स्वतः उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री सुद्धा होते. त्या काळात त्यांनी शहाण्णवला सरकार आलं होतं भाजपचं आणि शिवसेनेचं, त्यावेळेस त्यांनी जे केलं त्या सगळ्याचा सगळ्यावरती पाणी फिरवून यांनी बीडमध्ये ज्या पद्धतीने ही यांची जी गुन्हेगारी माजवली होती आणि ज्या पद्धतीने पोचली गेली, पोचली जाणं खूप महत्वाचं होतं आणि ती पोचली गेल्यामुळे हे सगळं झालं आणि हेच आपल्याला या व्हिडिओमधून पाहायचंय. मित्रांनो, ज्या पद्धतीने संतोष देशमुखांचा खून करण्यात आला, ज्या पद्धतीने संतोष देशमुखांना मारण्यात आलं, या सगळ्या गोष्टींची इत्यंभूत माहिती सुदर्शन घुले या टोळीचा मुख्य मुखादम जो होता, मुख्य प्रमुख जो होता, जो ही टोळी सांभाळत होता, त्याच्या टोळीमध्ये कोण होतं तर कृष्णा आंधळे, जयराम चाटे, प्रतीक घुले, त्याच्यानंतर सुधीर सांगळे, ही जी खालची मंडळी होती ही याच्या ग्रुपमध्ये होती. आणि याचा मेन कोण बेस, याचा कोण होता तर तो विष्णू चाटे होता. आणि विष्णू चाटेचा कोण बॉस होता तर तो वाल्मिक कराड होता. आणि वाल्मिक कराडचा बॉस धनंजय मुंडे होता. आणि धनंजय मुंडेंचे बॉस कोण आहेत हे तुम्हाला सर्वांना माहितच आहे. त्याच्यामुळे त्या भानगडीपर्यंत आपण जात नाही, पण आपण मुद्द्यावरती येऊया. ज्या पद्धतीने सुदर्शन घुलेनं कोर्टामध्ये त्याचा जबाब नोंदवला, <clears throat> शेवटी सुदर्शन घुले खरं बोलला. खरं बोलण्याशिवाय पर्याय नव्हता, कारण अशा पण त्यांना फाशीच होणार आहेत, असे पण ते मरणारच आहेत आणि जरी ते बाहेर आले तरी बाहेर सुद्धा ते मरणारच आहेत. त्याच्यामुळे ते त्यांना फाशी होणार, कारण त्यांनी जे काही कृत्य केले हे अत्यंत, कोणी नाही मारलं त्यांना तरी त्यांच्या घरची लोक त्यांना मारतील इतकं त्यांनी वाईट कृत्य केलेले आहे. त्यात सुदर्शन घुलेने त्याच्या जबाबात काय सांगितलं, त्याच्या जबाबात हेच सांगितलं त्याने की ज्या पद्धतीनं सरपंचांना मारलं आम्ही, तो प्रकार इतका वाईट होता ज्याच्यामध्ये त्यांच्या छातीवरती लाथा मारण्यात आल्या, त्यांच्या छातीवरती गुडघ्या गुडघ्या गुडघ्यावरून उड्या मारण्यात आल्या, त्यांच्या छातीवरती सगळं त्यांना रक्ताची उलटी झाली आणि त्याच्यामध्ये त्यांचा जीव गेला. ज्या पद्धतीने त्याचं एक्सप्लेशन केलं होतं, त्याचे व्हिडिओ सगळे बनवले गेले आणि ते सुदर्शन घुले च्या मार्फ सुदर्शन घुलेनं त्या कृष्णा आंधळेच्या मार्फत ते विष्णू चाटे आणि विष्णू चाटेकडून वाल्मिक कराड यांच्यापर्यंत ते पोहोचवले होते. त्याच्यामुळे या संपूर्ण हत्येचा मास्टर माइंड, या संपूर्ण हत्येचा जो कोणी मेन होता तो वाल्मिक कराडच. वाल्मिक कराड ज्यावेळेस एकतीस डिसेंबरला शरण आला होता त्याच वेळेस त्यांनी एक व्हिडिओ बनवला होता. त्या व्हिडिओमध्ये त्याने सांगितलं होतं या प्रकरणाशी माझा काही संबंध नाही आणि माझा प्रकरणाशी संबंध असेल तर मला तुम्ही फाशी द्या, नो डाऊट. त्याच पद्धतीने ज्या पद्धतीने सुदर्शन घुले किंवा विष्णू चाटे यांनी जे सांगितलं गेलं की आम्ही जे पण काय केलं ते वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून केलं. वाल्मिक कराड या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार होता. त्याने आम्हाला सांगितलं की सरपंचाला मारा, कारण जर सरपंचाला मारलं नाही तर आपली तिथली खंडणी ही आपल्या हातातून निसटून जाईल, परत खंडणी आपल्याला मिळणार नाही. म्हणून यात सुदर्शन घुलेनं ज्या पद्धतीनं संपूर्ण घटनाक्रम त्या जबाबात मांडला, सांगितलं की कशा पद्धतीनं आम्ही संतोष देशमुखांना मारलं गेलं, संतोष देशमुखांना मारल्यानंतर आम्ही कुठे कसे पळालो, आमच्यातून कृष्णा आंधळे कसा गायब झाला, त्याला कसा गायब केला गेला आणि त्याला गायब करण्यापाठीमागं कोणाकोणाचा हात होता, हे सुद्धा सगळं एक्सप्लेन त्याने करून त्या जबाबामध्ये सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे सध्या कृष्णा आंधळे हा कुठे आहे, काय आहे हे सुद्धा लवकरच तो बाहेर काढणार आहे. कारण आता त्याला जितकं लपवायचं होतं तितकं त्यांनी लपवलं, परंतु आता त्यांचीच कुत्र्याच्या वर हालत झाली असणार आहे. त्याच्यामुळे ते काय आता जास्त याच्यामध्ये स्वतःची एक्सप्लेन देण्यामध्ये त्यांना काही इंटरेस्ट राहणार नाही. त्याच्यामुळे या प्रकरणामध्ये आता जो काही एक नवीन ट्विस्ट आला तो ट्विस्ट असा की जे उज्ज्वल उज्ज्वल निकम जे भारतीय जनता पार्टीचे ते कार्यकर्ते सुद्धा आहेत आणि <clears throat> सरकारी वकील म्हणून सुद्धा ते काम करतात, तर यांनी या प्रकरणामध्ये अगोदर मी मला नको प्रकरण आहे असं म्हणून सांगितलं होतं. त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीसांच्या दबावाने म्हणा किंवा त्यांच्या फोर्सने त्या ठिकाणी उज्ज्वल निकमांनी हे प्रकरण आपल्या हातात घेतलं आणि आता ते त्या ठिकाणी सगळी बाजू मांडतायत वगैरे सगळ्या गोष्टी करतायत. परंतु हे सगळं प्रकरण ज्यावेळेस ते सांगतात की आठ ऑक्टोबर पासून सुरू झालं, परंतु खरी रियालिटी याची अशी की आठ ऑक्टोबर पासून चालू झालेलंच नव्हतं. हे चालू खूप दिवसांपूर्वीपासून झालं होतं. जेव्हापासून हे चालू होणं म्हणजे हे असं होईल असं कोणाला वाटलंही नव्हतं. ते म्हणजे जेव्हा अवादा कंपनी तिथं आली आणि अवादा कंपनी आल्यानंतर यांची खंडणी चालू झाली. त्याच्यानंतर मग त्यावेळेस तत्कालीन मुख्य तत्कालीन तिथले पालकमंत्री हे धनंजय मुंडे होते आणि धनंजय मुंडेंचाच वापर करून, त्यांच्या एकूणच स्वाक्षरीचा वापर करून, त्यांच्या एकूण वजनाचा वापर करून, त्यांचं पॉलिटिशियन्स म्हणून असलेलं वजन तिथलं, त्यांच्या सातपुडा बंगल्यावरती झालेल्या मिटिंग्स असतील किंवा या सगळ्या गोष्टींमधून अवादा कंपनीकडून दोन कोटीच्या खंडणीचा त्या ठिकाणी निलाव झाला होता. पण हे प्रकरणामध्ये संतोष देशमुख आडवे आले आणि संतोष देशमुखांनी ज्या पद्धतीने सांगितलं की हे प्रकरण तुम्ही आता ज्या पद्धतीनं करताय असं करू नका, कारण इथल्या लोकांचा रोजगार वगैरे जाईल, उद्या कंपनी बंद पडली तर याला कोण, तर ते राग डोक्यामध्ये धरून आणि कृष्णा आंधळे सॉरी सुदर्शन घुलेला ज्या त्याच्या वाढदिवसा दिवशी झालेली मारहाण या सगळ्या गोष्टींचा विचार करून सुदर्शन घुलेने आणि त्याच्या टीमने पूर्ण तिरंगा हॉटेल जे आहे तिथलं त्या हॉटेलवरती त्यांचा डाव शिजला. त्याच्या अगोदर त्यांनी हे सुद्धा ओळखलं होतं की यांना कुठल्या तरी एखाद्या केसमध्ये अडकवू, पण केसमध्ये जरी अडकवलं तरी ते शेवटी भाजपचे होते, सो त्याच्यामुळे ते बाहेर निघू शकत होते किंवा काही करू शकत होते. सो त्याच्यामुळे त्यांना त्या ठिकाणी त्या खुनात अडकवलं गेलं आणि ज्या पद्धतीनं सुदर्शन घुलेने त्याचा जबाब दिलेला आहे त्या जबाबामध्ये हेच स्पष्ट होतंय की या सगळ्याचा मास्टर माइंड वाल्मिक कराडच होता आणि वाल्मिक कराडवरती वरून जे प्रेशर होतं ते धनंजय मुंडेंचं होतं. तुमचं काय मत आहे? तुमची काय मत आहेत? कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लागली सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.